झी मराठी वाहिनीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा ही लोकप्रिय मालिका अवघ्या कमी कालावधीत प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली आहे. मालिकेतील मुख्य कलाकारांसह अन्य कलाकारांच्या भूमिकेचं प्रेक्षकांनी कौतुक केले, तर अक्षरा अधिपती ही जोडीसुद्धा प्रेक्षकांचं मन जिंकत असल्याचं पाहायला मिळत आहे. नुकताच मालिकेचा एक नवा प्रोमो समोर आला असून मालिकेत मोठा ट्विस्ट येणार असल्याचं पाहायला मिळतंय. अधिपती अक्षराचं लग्न झाल्यापासून भुवनेश्वरी व अक्षरामध्ये अनेकदा वादविवाद झालेले पाहायला मिळाले. अशातच नुकतंच समोर आलेल्या प्रोमोमध्ये अधिपतीचे बाबा अक्षराला भुवनेश्वरीबद्दल काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतात, तर ते पहिल्यांदाच इतक्या स्पष्टपणे बोलत आहेत हे पाहून अक्षरालाही आनंद होतो. त्यामुळे आता अक्षरासमोर भुवनेश्वरीचा भूतकाळ येणार का असा प्रश्न सध्या प्रेक्षकांना पडला आहे. तर आता मालिका रंजक वळण घेणार असल्याचं समोर आलेल्या प्रोमोवरून कळतंय. अक्षराला भुवनेश्वरीचं सत्य समजल्यानंतर अक्षरा कोणती भूमिका घेणार, त्याचबरोबर अधिपतीसमोर भुवनेश्वरीचं खरं रूप आणण्यात अक्षरा यशस्वी ठरेल का याची उत्सुकता प्रेक्षकांना असलेली पाहायला मिळत आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.